खूप उत्साहामध्ये प्रभाग नऊमध्ये हा दौरा चालू आहे. प्रभाग नऊचे पुरुष उमेदवार आहेत जुबेर मुजावर, त्यांचं चिन्ह आहे टोपली आणि महिला उमेदवार आहेत दिव्यानी दोंडेताई, त्यांचं उमेदवार आहे फलंदाज, बॅट्समन, बॅट घेतलेला माणूस. आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत मारुती आबा, त्यांचं चिन्ह आहे कमळ. खूप उत्साहामध्ये आम्ही डोअर टू डोअर कॅम्पेनिंग करतोय आणि प्रत्येक घरामधून एक विश्वासाचा शब्द या प्रभागामध्ये मागच्या दीड दोनशे कुटुंबामधून आम्हाला मिळालेला आहे. आणि निश्चितपणे या प्रभागामधून पुरुषाचे उमेदवार जुबेर मुजावर आणि महिलांचे उमेदवार दोंडेताई आणि ह्या दोन्ही दोन्ही चांगल्या भरघोस मतांनी जिंकून येतील. आणि त्याचबरोबर या प्रभागामधून नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत मारुती आबा बनकर यांनाही चांगलं लीड मिळेल हा विश्वास इथल्या जनतेने आम्हाला दिलेला आहे. निश्चितपणे तीन तारखेला या प्रभागामध्ये शहर विकास आघाडीचे दोन्ही दोन्ही उमेदवार स्वतःच्या अंगावरती गुलाल उधळतील हा विश्वास आहे.
नगराध्यक्ष पदासाठी सांगोला तालुक्यातून कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
शहरामधून, सांगोला शहरामधून प्रत्येक प्रभागामध्ये नगराध्यक्ष पदाला शहर विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत मारुती आबा बनकर हे निश्चितपणे चांगल्या मताने, चांगल्या फरकाने निवडून येतील हा विश्वास प्रत्येक प्रभागातल्या कार्यकर्त्यांनी, मतदार माता भगिनींनी दिलेला आहे.